स्थानिक गुन्हा शाखा आणि बोरी पोलिसांची संयुक्तरित्या केलेल्या कारवाईत अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर दिनांक 28 जून रोजी पकडण्यात आले. दुधना नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करून नांदगाव दुधना फाटा व गुळखंड परिसरात दोन ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करण्यात येत असल्याची गुपित माहिती पोलिसांना मिळाली. गुपित माहितीच्या आधारे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हा शाखाचे सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पौळ व बोरीवली पोलीस ठाण्याचे कौसडीचे बीड जमदार सिद्धार्थ कोकाटे, अनिल शिंदे यांची सापळा रचत महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा व जॉन डिअर कंपनीचा हिरवा रंगाचा असे एकूण दोन ट्रॅक्टर पकडले. राम पौळ यांच्या फिर्यादीवरून आरोपी रामप्रसाद विठ्ठलराव शिंपले राहणारा आर्वी व सिद्धार्थ कोकाटे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शेख शकील शेख मखदूम राहणारा वालूर यांच्यावर Maharashtra जमीन महसूल अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास PSI Gaikwad व पोलीस नाईक अनिल शिंदे हे करीत आहेत. या कारवाईमध्ये 9,80,000 रुपयांचे एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली असून प्रशासनाच्या पुढील पावलांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले असून अशा कारवाया नियमितपणे व्हावे अशी मागणी देखील नागरिकांमधून होत आहे. मनोज टाक, janshakti, जिंतूर.